दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास भारती विद्यापीठ पोलीस ठाणे हद्दीत कात्रज चौकात टेम्पो आणि दुचाकीचा भीषण अपघात होऊन एका व्यक्तीचा जागीच अंत झाला. मोहम्मद इक्बाल पठाण, वय वर्षे एकवीस, राहणार राजस सोसायटी असे मयत व्यक्तीचे नाव आहे. हा दुचाकीस्वार कात्रज चौकातून आपली दुचाकीवर एम एच बारा एच डब्ल्यू एकाहत्तर झिरो पाच यावरून भारती विद्यापीठाच्या दिशेने जात असताना समोरून येणाऱ्या टेम्पोने धडक दिल्याने दुचाकीवरील इसम जागीच मयत झाला आहे. एम एच बारा वाय बी सव्वीस पंचवीस या टेम्पोचा चालक अमोल वसंत भरगुडे, वय वर्षे चव्वेचाळीस, राहणार दत्तनगर याला भारती विद्यापीठ पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास भारती विद्यापीठ पोलीस करत आहेत. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.